हॉटेल गार्निश, अस्सल चवीचे माहेरघर. पाहुणचार असो किंवा घरगुती समारंभ, शाकाहारी व मांसाहारी पदार्थातून खमंग आणि रुचकर चवीची पूर्तता देणारे विट्यातील दर्जेदार हॉटेल. आमची वैशिष्ट्ये: सुसज्ज conference hall, party hall, birthday hall, projector hall, meeting hall व फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि पार्किंगची उत्तम सोय. सकाळी अकरा पासून रात्री अकरा वाजेपर्यंत खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर. आमचा पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, बालाजी इलेक्ट्रॉनिक्स जवळ, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. विट्यातील दोन्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्याची विश्वसनीय बातमी समोर येते. पोलीस निरीक्षक रवींद्र पिसाळ व सहाय्यक पोलीस निरीक्षक धनाजी पिसाळ या दोन्ही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. विट्याचे पोलीस निरीक्षक म्हणून पोलीस अधिकारी रवींद्र शेळके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कर्तव्यदक्ष आणि धडाडीचे पोलीस अधिकारी म्हणून रवींद्र शेळके यांचा परिचय आहे. पोलीस अधिकारी रवींद्र शेळके यांनी आजवर धडक कारवायांसह शेकडो गुन्हेगारांना हद्दपार केल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी शेळके यांच्या रूपाने विट्याला आता खमक्या अधिकारी मिळाला आहे. विट्याला खमक्या पोलीस अधिकारी मिळाल्याने अवैध व्यावसायिकांचे धाबे आता चांगलेच दणाणले आहेत. गुन्हेगारी क्षेत्रात जिल्ह्यात अव्वल स्थानी असणाऱ्या विटा पोलीस ठाण्यातील दोन्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्याची विश्वसनीय माहिती जिओ मराठीच्या हाती आली आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र पिसाळ यांची सांगली पोलीस मुख्यालयातील आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागात बदली करण्यात आली आहे. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस निरीक्षक धनाजी पिसाळ यांची सोलापूर येथे बदली झाली आहे. मात्र पोलीस अधिकारी धनाजी पिसाळ हे कराड परिसरात बदलीसाठी प्रयत्न करत असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र पिसाळ यांच्या जागी सांगली मुख्यालयातील होम डीवायएसपी कार्यालयातील पोलीस अधिकारी रवींद्र शेळके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शनिवार पंधरा फेब्रुवारीपासून विट्याचे नूतन पोलीस निरीक्षक म्हणून ते कार्यभार हाती घेणार आहेत. पोलीस अधिकारी रवींद्र शेळके यांचा शिस्तबद्ध आणि धडाडीचे पोलीस अधिकारी म्हणून परिचय आहे. त्यांनी आजवर गोंदिया, सोलापूर व सांगली परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढून शेकडो गुन्हेगारांना हद्दपार केल्याचे देखील सांगण्यात येत आहे. परिसरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यात अपयशी ठरलेला विटा पोलीस ठाण्याला शेळके यांच्या रूपात कर्तव्यदक्ष अधिकारी आणि चांगला कॅप्टन मिळाल्याने नागरिकांसह पोलीस कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावले आहे. परंतु अवैध व्यावसायिकांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.